नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Arpita YouTube channel वर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या डेली ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे आता माझं डेली रुटीन चालू झालेलं आहे आणि इकडे प्रसन्न करतोय मस्ती. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, नाही दिसत असेल तर इकडून बघा. आपलं रोजच्या प्रमाणे इकडे घसरगुंडी झालेली आहे. हो, घसरगुंडी झालेली आहे आणि आज पण आमच्याकडे पाणी नाही आलेलं आहे. एक दिवस सोडतात, एक दिवस सोडत नाही. हा तर आता नेहमीचा विषय झालेला आहे, तर त्यात काय सांगण्यात अर्थ नाही आहे. आणि मी इकडे सिरियल बघते, कुठली काय लग्नानंतर होईलच प्रेम. तुम्ही बघता काही सिरियल, मला कमेंट करून सांगा. तर चला आता बाबूला मी भरवते पटकन आणि मग बोलूया आपण.
रडू रडू रिमोट घेतला नाही माझ्याकडनं आणि घेऊन बसलाय तिथे शाना. आणि इकडे गाणे बघतोय.
गाणं पण बंद करून टाकलं आणि शाण्याने रिमोट घेऊन अजिबात ऐकत नाही. रडून रडून रिमोट घेतलं. दे रिमोट माझा, खोटा रडू नकोस, दे रिमोट. ए आप कोणाला करतो? हा नाही घेते, नाही घेते, रडू नकोस, नाही घेत, नाही घेत, नको मला. पण गाणं तरी लाव. रडून रडून रिमोट घेतला असतो. ओके कर, ओके बोलायचं नाहीये. हा कर ओके, दाब. लावला, परत ओके दाब. परत बंद करून टाकलं शाण्याने. पूर्णच बॅक केलं हे बघा, पूर्णच बॅक केलं. आता काय लावणार आहे बाबा? युट्यूब लाव, युट्यूब. हा बा, हवाला दाब, हवाला दाब, युट्यूब हवाला दाब, हा बटन दाब, हवाला, हा दाब. बघूया लावतो काय, <laughs> लावतो काय, लावतो काय. नाही लावलं, नाही लागलं गाणं. तू बंद केलं ना? लावला लावला. आत्ता वाजले चार आणि आत्ताच आम्ही झोपून उठले. मम्मी येते नाही, तीन साडेतीन वाजले. मम्मी येते तीन वाजता सुटते, तर मम्मी येते साडेतीनला. तर बाबूला घेऊन गेले मंदिराकडे फिरायला. तोपर्यंत मी पटापट कामावरून घेते. आता काय प्रसन्न परत झोपणार नाही, आता डायरेक्ट रात्री दहा वाजता झोपेल. तर तो यायच्या आधी, मम्मी फिरवून आणायच्या आधी मी पटापट सगळं आवरून घेते. घाण आहे तेवढी घरात. चला.
हा बघा मम्मी सोबत मंदिरात जाऊन फुलं घेऊन आले. बाबू इकडे बघ, इकडे बघ. मुद्दाम फुलं काढतोय तो. हे बघा इकडे आमच्याकडे दोन चिल्लर पार्टी आले, ते तिसरी मोठी चिल्लर पार्टी. काय करतायत ती बघा, तिला काय खुशी झाली गाडीवर बसायची. जॉनी जॉनी, ए जॉनी जॉनी, गाणं बदललं की मस्त वाटतं तिला. परत गाणं लावते का बघूया आपण. गाणं लाव, गाणं लाव. अरे वा, या मस्त. चला ह्यांना खेळू दे तोपर्यंत आपण बाय.
बुम जाऊया
हा बघा आणि टिटा लावतायत.
बुम बुम जाऊया.
आम्ही चाललोय खाली गिफ्ट घ्यायला मम्मीसाठी.
हा
मम्मीचा आज बर्थडे.
हे कुठे लागला बघ तिकडे बघ.
मी केस विंचरते ब्लॉग करता करता.
हाय शपथ केवढा लागला बघ.
दाखव,
हा
एवढा मोठा टिक्का लावलास त्याला.
दाखव बाबू, बघ वरती बघ. हा ठीक आहे चालेल.
पोरींपेक्षा जास्त वेळ लागतोय तुला टिक्का लावायला नुसता.
एक्सक्यूज मी.
<laughs>
टिक्का ते गोल आला पाहिजे.
हो
ए गोल असतो ना की गोल असतो ल ना, ओके गोल आला पाहिजे.
गोल. तू कशाला लढ आणि लच्या भानगडीत पडलाय पण उगाच.
अरे जी फिरते काय करायचंय का?
पकडे
हा सॉरी. हा हा पकडला.
काय करू नको.
काय करत नाहीये बाबू. आपण चाललोय फिरायला ना बाबू. टिटाकुली लावला, टिटाकुली लावला,
मी असेच केस वरती
तिथे लावला ना. हम्म. मम्मा मग काय करते? काय करते मम्मा?
केसांच्या टचाने मोडले.
केस केस काय करते? काय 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 केस काय म्हणजे?
मी बोलले जटाने मोडलाय.
जटा. ओके त्या जटा बोलायचं आहे.
मी बोलले जटाने मोडलाय तर तो.
हा तुझ्या का तुझ्या का तुझ्या का बोल बोल काहीतरी बोल बोल.
चल
माऊचा गाणं बोल
भिजलाय बचल, सुकेल जायपर्यंत.
बोल बोल माऊचा गाणं. गाण्याचं नाव सांग. चला जाऊया, चला चला.
चला
ते भजन पण भजन करू
फक्त माझा मोबाईल घे, बाकी काय घेऊ नको, मीच घेते. चला नंतर बोल.
बाकी सगळे घे गं.
बाकी काय करतोय? <laughs> याचा रिझन फक्त हा एकटा आहे. हा छोटा माणूस. लाया, चाव्या, बांगड्या सगळं कपाटाच्या आत असतं, कोपऱ्या कोपऱ्यात टाकलेलं.
एकदा काढू काय कचरा?
काढायचा तो कचरा म्हणून मी हे केलंय. आता आम्ही बेड ओपन करून हे करणार आहे. खरं तरी आधीच झालं असतं, पण काय झालं माहितीये, हा बाबू राहिला नाही खाली ना म्हणून. आणि मेन म्हणजे चावी राहिली, चावी राहिली ना, <laughs> चावी राहिली अल्पेशकडे.
हा.
आम्ही आलो घरी. ए ते बघ झाकण डब्याचं
अरे बापरे बाबू थांब थांब, पाय-
आणि बाबूचं खेळणं पण आहे. ते बाई उतरू नकोस, लगेच उतरला खेळणं बघून.
जा वरती परत, जा वरती परत, जा वरती
भरपूर घाण असेल खाली.
जा.
<laughs>
मागं बघतो
अडकतोच तो, भंगार आहे एक नंबरचा. कोणाला घ्यायचं असेल तर लोखंडी बेड घेऊ नका, स्टीलचा घ्या. मी तर म्हणते लाकडाचाच बेस्ट आहे.
हे काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण घाई घाई घेतो ना काही गोष्ट तेव्हा असं.
हा हो, माझ्या मला टोमणा होता काय, मलाच टोमणा होता. मी घाई घाईत बेड घेतला ना बाबूसाठी. अल्पेश पाल बघ, अरे उठ उठ उठ, अरे ती बघ.
ओय अरे एवढं थांब ना पण. अरे मी हातात घेऊ का उभे बघ ना. अरे मग मी घाबरत त्याला काय
अरे त्याच्यात कुठून आली?
कुठे पाळाय?
हाय बघ खाली, पायाच्या खाली गेले, फॅनला लागेल.
थांब जरा एक मिनिट थांब. ही बळकी तर कुठं आली?
अरे म्हणजे ती वस्तू आहे ती तिथे येऊ शकते. डोक्यात बिक्यात पडेल तिकडनं बाबूच्या.
कुठे पाळाय?
तिथे तिथे खाली गेली, काय माहिती कुठून आली ती.
कुठे पाळाय?
April fool, April fool,
हे घबरे हे सांग. अरे मी एवढा विचार केलाच नाही की हे तू कशी सांगते इथं.
April fool था, एप्रिल फुल. माझ्या मम्मीचा बर्थडे एक एप्रिलला, बरोबर ना? सगळ्यांना वाटतं खोटं बोलते.
ए बाबू थांब तिकडेच, त्याला पकड जा, तू तिकडे जा.
चला जाते मी, साफ करते. हा काहीतरी उचापत्या करेल, डोक्यात पडेल. चला
भाऊ पकडून ठेव, हा पकडून ठेव, पकडून ठेव.
इकडे झालेलं आहे आमचा साफ बेड. आणि आता इकडे एवढा कचरा निघालाय. पण अल्पेश आज मनापासून साफ केलास ना बेड, हवा तसा पाहिजे तसा साफ करून घेतला.
एक नंबर हवा कसा पाहिजे तसा.
खूप घाण टाकतो बाबू. काय होतं माहिती का, ह्या गॅपमध्ये हे पुढे ढकलतो असे, ह्याच्यातनं तो टाकून देतो आतमध्ये. तर अल्पेशचा थोडासा एप्रिल फुल पण केलाय मी. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर अल्पेशला पण घेऊया, बाबूला पण घेऊया. थांबा. तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका.
सबस्क्राईब करा.
आणि हा छोटासा एप्रिल फुल तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. बाय. प्रसन्न बाय कर, असं हाताने कर, हाताने कर. बाय. यो यो बाय.
फ्लँकीज दे, फ्लँकीज दे.
बिझी आहे, बिझी.
कसरत करताय.